मागील दोन टर्मपासून केंद्रात भाजपची सत्ता आहे. दोन हजार चौदा मध्ये भाजपनं जोरदार मुसंडी मारत केंद्रातील काँग्रेसची सत्ता उलटवून टाकली होती. हा भाजपचा ऐतिहासिक विजय होता. मोदी लाटेनं भाजपला तारलं होतं. तेव्हा भाजपनं दोनशे ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये देखील मोदींची जादू चालली होती. भाजपनं विजयाची पुनरावृत्ती केली. यावेळी भाजपची ताकद आणखी वाढली होती. तेव्हा भाजपनं तीनशे तीन जागा मिळवत दुसऱ्यांदा सत्ता काबीज केली. आता सलग तिसऱ्यांदा भाजप सत्तेवर येण्यासाठी उत्सुक आहे. भाजपनं यंदा अबकी बार चारशे पारचा नारा दिलाय. त्या अनुषंगाने जोरदार प्रचार देखील सुरू केलाय. पण भाजपला चारशे पेक्षा जास्त जागा जिंकणं शक्य नसल्याचे विरोधकांचं म्हणणं आहे. भाजप देशात फक्त एकशे पन्नास जागा जिंकेल असा दावा स्वतः राहुल गांधींनी केलाय. त्यामुळे भाजप चारशे पार जागा जिंकणार का हे निकालानंतर स्पष्ट होईलच. पण भाजप जितक्या जागांवर दावा करते तितक्या जागा जिंकते का? आतापर्यंत भाजपनं कोणत्या निवडणुकीत किती जागांचा दावा केला होता आणि त्यांना तितकं टार्गेट अचीव्ह करता आलंय का, याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. याची सुरुवात करूयात मोदींचं गृहराज्य असलेल्या गुजरातपासून. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर गुजरातमध्ये दोन हजार सतराला विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीमध्ये भाजपने एकशे पन्नासचा नारा दिला होता, पण भाजपला तीन अंकी आकडा देखील गाठता आला नाही. एकशे ब्याऐंशी पैकी नव्याण्णव जागा भाजपला जिंकता आल्या. ही निवडणूक पंतप्रधान मोदींसह अमित शहांनी प्रतिष्ठेची केली होती, पण त्यांना अपेक्षित यश मिळालं नव्हतं. त्यामुळे भाजपच्या सोळा जागा कमी झाल्या होत्या, तर काँग्रेसच्या सोळा जागा वाढल्या होत्या. या निवडणुकीत भाजप पुन्हा सत्तेवर आली खरी, पण मोदींच्या गृहराज्यात ताकद वाढल्याने काँग्रेसमध्ये चैतन्य पसरलं होतं. या निवडणुकीत अमित शहांनी गरजे गुजरात असा नारा देखील दिला होता, पण याचा फारसा फायदा झाल्याचं दिसून आलं नाही. पण अलीकडेच दोन हजार बावीस मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं दोन हजार सतराची कसर भरून काढली आणि एकशे छप्पन्न जागा जिंकल्या. यानंतरची निवडणूक म्हणजे दोन हजार एकोणीसची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने महाराष्ट्रात एकशे पन्नास पारचा नारा दिला होता, तर भाजप शिवसेना युतीला दोनशे वीस जागा मिळतील असा दावा केला होता. पण दाव्यानुसार भाजपला हे टार्गेट अचीव्ह करता आलं नाही. त्यांना राज्यात सर्वाधिक एकशे पाच जागा मिळाल्या, पण ते एकशे पन्नास पारच्या नाऱ्यापासून पंचेचाळीस जागा दूर राहिले. तर युतीच्या एकूण जागांबाबत देखील भाजपनं दिलेला नारा फोल ठरला. तेव्हा भाजप सेना युतीला एकशे एकसष्ट जागा जिंकता आल्या. विशेष म्हणजे दोन हजार चौदा मध्ये भाजपने एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या सतरा जागा कमी झाल्या. जागा कमी झाल्या असल्या तरी भाजप सेना युतीला महाराष्ट्रात स्पष्ट बहुमत मिळालं होतं. पण मुख्यमंत्री पदावरून दोन्ही पक्षात वादाची ठिणगी पडली आणि भाजप सत्तेबाहेर गेली. तर राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग होऊन उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले. भाजपने घोषणा केलेली पुढची निवडणूक म्हणजे पश्चिम बंगालची विधानसभा निवडणूक. पश्चिम बंगालमध्ये विधानसभेच्या एकूण दोनशे चौऱ्याण्णव जागा आहेत. दोन हजार एकवीस मध्ये इथे निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये भाजपनं दोनशे पारचा नारा दिला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा स्वतः तळ ठोकून बसले होते. अगदी बूथ पातळीवरील प्रचारात त्यांचं जातीने लक्ष होतं, पण तेव्हा दाव्याप्रमाणे भाजपला दोनशे जागा जिंकता आल्या नाहीत. त्यांना इथे केवळ सत्याहत्तर जागांवर समाधान मानावं लागलं. तत्पूर्वी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत भाजपानं पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसला काटेकी टक्कर दिली होती. लोकसभेच्या बेचाळीस पैकी अठरा जागा जिंकण्यात भाजपला यश आलं होतं. या निवडणुकीमध्ये भाजपनं जवळपास पन्नास टक्के जागा जिंकल्या होत्या.
या निवडणुकीतील यशामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढला होता. त्यामुळे त्यांनी विधानसभेला दोनशे पारचा नारा दिला. पण यात त्यांना सपशेल अपयश आल्याचं दिसून आलं. यानंतरची निवडणूक म्हणजे दिल्ली विधानसभा निवडणूक. दिल्लीत दोन हजार वीस मध्ये विधानसभेची निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीमध्ये भाजपनं आधी बेचाळीस पार आणि नंतर सत्तेचाळीस पारचा नारा दिला होता. तसेच भाजप दिल्ली आणि दिल अशा दोन्ही गोष्टी जिंकेल असा विश्वास देखील भाजप नेत्यांकडून व्यक्त करण्यात येत होता. पण या निवडणुकीमध्ये भाजपला केवळ आठ जागा जिंकता आल्या. तेव्हा दिल्लीत नागरिकत्व सुधारणा कायद्याविरोधात अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू होती. शिवाय अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या दुसऱ्या टर्ममध्ये केलेल्या विविध विकास कामांमुळे इथे आम आदमी पार्टीला प्रचंड मताधिक्य मिळालं होतं. आम आदमी पक्षाला सत्तर पैकी बासष्ट जागा मिळाल्या होत्या. राजधानी दिल्लीतला हा पराभव भाजपच्या चांगला जिव्हारी लागला होता. पुढची निवडणूक म्हणजे मिझोराम विधानसभा निवडणूक. दोन हजार अठराच्या मिझोराम विधानसभा निवडणुकीत एकूण चाळीस जागांवर निवडणूक पार पडली होती. बहुमताचा आकडा एकवीस असल्याने भाजपने इथे एकवीस पारचा नारा दिला होता. यासाठी त्यांनी एकूण एकोणचाळीस जागांवर आपले उमेदवार मैदानात उतरवले होते. पण या निवडणुकीमध्ये त्यांना केवळ एकाच जागेवर विजय मिळवता आला. या निवडणुकीमध्ये मिझो नॅशनल फ्रंटने सव्वीस जागा जिंकत एक हाती सरकार स्थापन केलं होतं. या निवडणुकीमध्ये काँग्रेसला पाच जागा मिळाल्या होत्या, तर उर्वरित आठ ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून आले होते. यानंतरची निवडणूक म्हणजे हरियाणा विधानसभा निवडणूक. दोन हजार एकोणीसच्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत देखील भाजपनं पंच्याहत्तर पारचा नारा दिला होता. नव्वद जागांवर पार पडलेल्या निवडणुकीमध्ये भाजपला चाळीस जागा जिंकता आल्या. यावेळी भाजप हरियाणात आपली सत्ता कायम ठेवण्यात यशस्वी झाली, पण त्यांना बहुमत मिळवण्यासाठी मोठा स्ट्रगल करावा लागला. दोन हजार चौदाच्या तुलनेत भाजपला यावेळी सात जागा कमी मिळाल्या होत्या. या निवडणुकीत देखील काँग्रेसने एकतीस जागा जिंकल्या होत्या. यानंतरची निवडणूक म्हणजे दोन हजार बावीसची उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूक. दोन हजार सतराच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने उत्तर प्रदेशमध्ये तीनशे बारा जागा मिळवत सरकार स्थापन केलं होतं. मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केलेला नसताना देखील भाजपला भरघोस मतं मिळाली होती. यानंतर दोन हजार बावीस मध्ये भाजपने इथे पुन्हा एकदा सरकार स्थापन करण्याचा दावा केला. यावेळी त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये तीनशे पारचा नारा दिला होता. त्यासाठी पंतप्रधान मोदी, अमित शहांसह युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ मैदानात उतरले होते. पण या निवडणुकीत देखील भाजपला दावा केल्याप्रमाणे तीनशे प्लस जागा मिळवता आला नाहीत. या निवडणुकीत भाजपने दोनशे पंचावन्न जागा जिंकत सत्ता स्थापन केली, पण दोन हजार सतराच्या तुलनेत भाजपच्या तब्बल सत्तावन्न जागा कमी झाल्या होत्या. एवढंच नव्हे तर दोन हजार वीसची हैदराबाद महानगरपालिकेची निवडणूक देखील भाजपनं प्रतिष्ठेची केली होती. काहीही झालं तरी इथे भाजपचा झेंडा फडकवायचा या इराद्यानेच भाजपचे नेते मैदानात उतरले होते. स्वतः अमित शहा देखील हैदराबादमध्ये ठाण मांडून बसले होते. हैदराबादचं नामकरण भाग्यनगर करण्याची घोषणा देखील भाजपने केली. या निवडणुकीत प्रचारासाठी भाजपनं अमित शहा, योगी आदित्यनाथ, स्मृती इराणी आणि राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांसारख्या नेत्यांना मैदानात उतरवलं होतं. यावरून ओवैसी यांनी भाजपने आता फक्त डोनाल्ड ट्रम्प यांना प्रचारात उतरवायचं बाकी ठेवलं अशी टीका केली होती.
पण असं असून देखील भाजपला हैदराबाद महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकवता आला नाही. या निवडणुकीमध्ये तत्कालीन सत्ताधारी तेलंगणा राष्ट्र समितीला छप्पन्न, एम I एमला बेचाळीस आणि भाजपला सेहेचाळीस जागा मिळाल्या होत्या. हैदराबाद महानगरपालिकेत भाजपला सत्ता मिळाली नव्हती. एकूणच भाजपने आतापर्यंत आठ निवडणुकांमध्ये किती जागा जिंकून येणार याबद्दलच्या घोषणा केल्या होत्या, पण त्यांना दाव्याप्रमाणे टार्गेट अचीव्ह करता आलेलं नाहीये. हेच वरच्या आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. आता भाजपने चारशे पारचा नारा दिलाय, पण भाजपला तितक्या जागा मिळू शकतात का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.